या तालुक्याचे माजी लोकप्रिय आमदार वल्लभ शेट्टी बेनके यांना देवाज्ञा झाल्याचं मला काल रात्री 10:30 वाजता समजलं. अत्यंत दुःख वाटलं. वल्लभ सेठ आणि मी, आम्ही 4 निवडणुका आम्ही एकमेकाच्या विरोधात लढवल्या. 2 निवडणुकीमध्ये माझा विजय झाला, 2 निवडणुकीमध्ये माझा पराभव झाला. परंतु वल्लभ शेठजी यांचं आणि माझं मैत्रित्वाचं नातं होतं. तसं पाहायला गेलं तर वल्लभ शेठ फार कडक आहेत, त्यांचा फार दरारा आहे. जरी त्यांचा दरारा असला तरी एक दिलदार अशा प्रकारचं ते नेतृत्व होतं. तालुक्यामध्ये त्यांनी अनेक विकासाची कामं आणली आणि विकासाचे काम करत असताना मी तालुक्यामध्ये विकासाची कामं केली, परंतु कधी आम्ही एकमेकाच्या विरोधात कधीच बोललो नाही किंवा ते काही काम करत असेल त्यांना मी कधीच आडकाठी केली नाही. मला आठवतं की त्यांनी उमरस ते बेला या प्रादेशिक नळपाणी योजनेची मान्यता संमती त्यांनी आणली होती, परंतु त्याचं भूमिपूजन मी त्यावेळचे मंत्री शशिकांतभाऊजी सुतार यांना बोलवून केलं, तरी पण त्यांनी त्याचा श्रेय घेण्याचा प्रयत्न केला नाही. नंतरच्या कालावधीमध्ये माझ्या कार्यकालानंतर मी जे उमरा येथे सबस्टेशन केलं होतं, माझा 2004 साली पराभव झाला. त्याच्यानंतर ते अजितदादांना घेऊन उमरजमध्ये त्या सबस्टेशनच्या अनावरणाच्या प्रसंगी आले होते. आम्ही त्यांना काही विरोध केला. अशा प्रकारचं एकमेकांचं एक आगळं वेगळं नातं होतं. आणि नंतरच्या कालावधीमध्ये 2006 नंतर जेव्हा मी शिवसेना सोडली आणि काँग्रेसमध्ये प्रवेश केला आणि आपल्या जुन्नर तालुक्यामध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसची आघाडी होती आणि त्या आघाडीच्या माध्यमातून आपल्या सर्वांना कल्पना आहे की मी एक शब्द देतो, एक शब्दाचा माणूस असतो. 2009 सालची निवडणूक आली आणि आघाडीचा धर्म पाळणं म्हणजे मला वल्लभ शेठ बेनकांचा प्रचार करणं साहजिकच आहे. काही कार्यकर्त्यांना ते आवडत नव्हतं. मी यांचं वल्लभ शेठ नाही, मी माझा आघाडीचा धर्म पाळणार आणि तो पाळला. आणि त्यावेळच्या निवडणुकीच्या माध्यमातून मी आणि माझ्या मिसेसने संपूर्ण तालुका पिंजून काढला. आणि मी असं म्हणणार नाही की मी काम केलं म्हणून त्यांचा विजय झाला, परंतु 2009 साली त्यांचा चांगला विजय झाला. आणि त्याच्यानंतर वल्लभ शेठचे आणि राष्ट्रवादीच्या सगळ्याच नेत्यांबरोबर माझे संबंध चांगले आले. विशेषतः अजितदादा दादांकडे मी जायचा, कुठलीही कामं घेऊन जायचा, ते ती कामं करायचे. त्यांनी कधी असा विचार नाही केला की अतुल शेठला सांगा आणि हे करा. एक मी एकदा 50 एशिओचे लिस्ट नाव घेऊन गेलो, त्यांनी त्वरित कलेक्टरांना सांगा हे केलं. जी जी कामं घेऊन जायचं ते आज दादा अगदी, आणि कुठल्याही राष्ट्रवादीच्या मंत्र्याकडे जायचं की ती सर्व ते कामं करायची. आणि अशा प्रकारे त्यांच्या गुडबुकमध्ये गेल्यानंतर त्यांनी जे जी कामं सांगितले त्या काळात सगळीच कामं सांगण्यासारखी नसतात, जी जी कामं केली ते. आणि त्यामुळे राष्ट्रवादीच्या नेत्यांची अजितदादा मी परवाच मंत्रालय संबंध चांगले आहेत. आणि आत्ताच्या काळानंतरच्या काळामध्ये उद्धव साहेबांनी मला बोलवलं. मी आता उद्धव साहेबांच्या शिवसेनेमध्ये गेलेलो आहे, तरी पण आमचे मित्राचे संबंध, अतुल शेठबरोबर मित्राचे संबंध ते कधीच तुटणार नाहीत, ते असं अबाधित राहतील. आणि मी आणि माझा संपूर्ण दांगट परिवार त्यांच्या दुःखामध्ये सहभागी आहे आणि नक्कीच त्यांच्या आत्म्याला सुखशांती मिळेल याची मला पूर्णपणे खात्री आहे. ओम शांती, ओम शांती, ओम शांती.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.